Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि शेतकरी सुद्धा आहेत. आज भारतामध्ये होळीचा सण आहे आणि हे शेतकरी कालपासून म्हणजेच अठ्ठेचाळीस तासापासून रोडवर होळी साजरी करतायत. नेमके त्यांच्या काय समस्या आहेत, प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊयात, कारण की चर्चा खूप होतात आणि बिड्या काड्याच्याही चर्चा भरपूर होतात, पण महत्त्वाचा शेतकऱ्याचा जेव्हा प्रश्न येतो तो चर्चेमध्येच थांबतो. एकंदरीत यांचं काय दुखणं आहे आपण जय इंडिया जय भारत या माध्यमातून समजून घेऊयात. म्हणजे नेमका प्रश्न काय होता आपला आणि आपली इतका उद्रेक झाला, शेतकरी इथं रोडवर आलेले आहेत अठ्ठेचाळीस तासापासून. बोला.
घनसाव जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुका आणि बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका या गावातले पंधरा गावाचा हा पाण्याचा प्रश्न आहे. पंधरा ते पंचवीस गावात पंचक्रोशीतला, आणि ते शेतकरी जा त्यांचा हक्काचं पाणी अठरा घनमीटर त्यांना पाणी मिळत असतं, पण त्यातलं दहा क्युबशी दिले म्हणतात, दहा पण नाही, लेखी दहा आहे पाच सोडलं म्हणतात पाच, म्हणजे यांचा कोणता ताळमेळ नाही. पाणी हे चोरांना दिलं आहे, शेतकऱ्याला मिळालं नाही. म्हणून शेतकरी मागतात, आम्ही कोणाच्या पाण्यावर घाल घालत नाही, कोणा शेतकऱ्याविरुद्ध नाही. आमचं म्हणणं आहे आमच्या ज्या शेतकऱ्याचं हक्काचं पाणी ते बा मंगरूळच्या बांधाऱ्यात पोहोचलं पाहिजेत आणि त्यांच्या पिण्याचा पाणी आणि जनावरांचा प्रश्न मिटला पाहिजेत. या मागणीसाठी दोन दिवसापासून आम्ही धरणे आंदोलनाला बसलो, पण गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आमची दखल न घेता आम्हाला उत्तर दिलं की धरणामध्ये पाणी साठा नसल्यामुळे तुम्हाला सोडता येत नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे, औरंगाबाद एम I D सीमध्ये ज्या दारूमुळं अनेक घराचे संसार उद्ध्वस्त झाले, शेतकऱ्याच्या मायमावलेचं कुंकू पुसल्या गेलं, असे बा दारूचे दा कारखान्याला पाणी न देता शेतकऱ्याला पिण्यासाठी त्या बांधाऱ्यात जर दिलं तर हा प्रश्न तातडीनं सुटून शेतकऱ्याला न्याय मिळेल, जनावरांना न्याय मिळेल आणि मनुष्य प्राण्यांना सुद्धा न्याय मिळेल आणि जीव वाचतील, आत्महत्या थांबतील. एवढी कळकळीची विनंती करायसाठी या गोदावरी विकास महामंडळामध्ये आलो. पण हे प्रशासन गेंड्याच्या कातडीचं असल्यामुळं शेतकऱ्याची आमची भावना जाणून घेतली नाही, म्हणून दोन दिवस आम्ही धरणे आंदोलन केलं. परंतु आता अडीच वाजेला आमची चर्चा फिसकटली, साडेतीन वाजेला आम्ही साडेतीन वाजेपासून आता सर्व पंधरा गावातले शेतकरी अन्नत्याग आंदोलनाला या ठिकाणी बसलो. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आता संपणार नाही.
एकंदरीत शेतकरी नेत्या पण होत्या, पूजाताई आत प्रशासनासोबत चर्चेमध्ये होत्या. चर्चा कशा प्रकारे झाली, प्रशासनाने यांना कशा प्रकारे सहकार्य केलं हे पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. एकंदरीत तुमची चर्चा कोणकोणत्या विषयावर झाली आणि प्रशासनाकडून तुम्हाला काय कौल मिळाला?
अ, बीडचं जे प्रशासन आहे त्यात ज जगताप मॅडम आणि करपे सर यांचा ढिसाळ कारभारामुळं हे सगळं जण हे सगळं प्रश्न उद्भवलेला आहे.
त्या ठिकाणी कोईरकर सरांच्या समोर जेव्हा जगताप मॅडम बोलत होत्या तेव्हा त्यांच्या जगताप मॅडमच्या बोलण्यामध्ये सुद्धा एकाच वेळी दोन वाक्य येत होते. सुरुवातीला त्या म्हणल्या की बंधाऱ्यामध्ये पाच पॉईंट पाच पाणी सोडलं, नंतर त्या म्हणल्या की धरणातून पाच पॉईंट पाच सोडलं होतं. म्हणजे त्यांनाच त्यांचं कळत नाही की किती पाणी सोडलं आणि हे पाणी कुठे गेलंय. म्हणजे त्यांचा पुन्हा ढिसाळ कारभार हा कोईरकर सरांच्या समोर उघडकीस आलेला आहे. आणि तिथं आम्हाला असं जाणवलं की प्रत्येक अधिकारी दुसऱ्यांच्या चुकावर पा पांघरून घालण्याचं काम करत होता. जेव्हा मॅडमनी पहिल्यांदा आम्हाला एक पत्र दिलं, त्या पत्रामध्ये काहीतरी चुका होत्या आणि त्यांची चूक उघडी पडणार होती, तर ते दुसऱ्या सरांनी पत्र वाचलं आणि त्यांनी सांगितलं की हे पत्र चेंज करून द्या, तुम्हाला जेवढं विचारलं तेवढंच सांगा, हे बाकीचं माहिती शेतकऱ्यांना देऊन त्यांना हुशार करण्याचं काम तुम्ही करू नका. म्हणून तिथं तिथं लवकर पत्र बदलून दिलं. म्हणजे एकमेकांच्या चुका झाकण्याचं काम त्यांनी केलं. शेतकऱ्यांना न्याय भे भेटावा ही त्यांची भावनाच नाही आहे. आणि मला तरी असं वाटतं की रात्रीतून त्यांना इतर लोकांचे खूप जणांचे फोन आलेले आहेत आणि त्यांना वरतून आदेश आहेत की बाबा शेतकऱ्यांना तुम्ही शेतकरी जागृत झालाय, शेतकरी आता स्वतःचं हक्काचं पाणी स्वतः इथे येऊन मागायला लागलात. जोपर्यंत आम्ही तुम्हाला शिफारस करत नाही, आम्ही म्हणत नाही की शेतकऱ्यांना पाणी द्या, तोपर्यंत शेतकऱ्यांना पाणी भेटलं नाही पाहिजे, असे स्थानिक पुढाऱ्यांचे फोन इथं आलेले असू शकतात, असा माझा स्वाभिमानी युती प्रदेशाध्यक्ष या नात्याने गंभीर आरोप या प्रशासनावर आहे. आणि परंतु आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहे. जर आम्हाला गरज पडली तर आम्ही ही लढाई हायकोर्टामध्ये लढायला सुद्धा तयार आहे, पुढे सुप्रीम कोर्टात पण जायला तयार आहेत. परंतु हक्काचं पाणी जो आमच्यावर अन्याय होत आलेला आहे तो पिढ्यानपिढ्या आमच्यावर अन्याय होत आलेला आहे. पुढची पिढी आम्हाला आल्यानंतर विचारणार आहे की तुम्ही मागे का केलं नाही, आता जर तुम्ही पहिले केलं असतं तर आमच्यावर ही वेळ आली नसती. म्हणून आता करो या मरोच्या भूमिकेत आम्ही आहोत आणि सुप्रीम कोर्टामध्ये खेटायची सुद्धा आम्ही ह्या प्रशासनाला तयारी आहे. आजच्या दिवस दोन दिवसाने दोन दिवस आम्ही अन्नत्याग आंदोलन करणार आहेत, परंतु जर अन्नत्याग आंदोलन करून सुद्धा आम्हाला न्याय भेटला नाही तर मग आम्ही यांच्यापर्यंत येणार नाही, यांना कोर्टामध्ये खेचले खेचल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत
जय जवान, जय जवान. चोट्या प्रशासनाचं करायचं काय? जय जवान.
एकंदरीत कदम दादा पण प्रशासनासोबत चर्चेमध्ये होते, ते पॅनल डेलिगेशनमध्ये ते गेले होते, सुप्रीम कोर्टापर्यंतही यांनी धाव घेतलेली, हे पिटिशनर होते, याचिकाकर्तेही होते. आपण यांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेऊयात आणि शेतकऱ्यांना ते काय मेसेज देतात.
कारण आज दो गेल्या दोन दिवसापासून जवळपास ह्या दोन तालुक्यातले शेतकरी या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहेत आणि आज आमच्या ह्या संचालकाच्या सोबत झालेली जी काय चर्चा आहे, हे जे संचालक कोईरकर नावाचे जे काय अभियंता आहेत हे धांदात ह्या सर्व शेतकऱ्याला आणि आम्हाला शिष्टमंडळाला सुद्धा खोटं बोलत आहेत. कारण कालपर्यंत हे मृतसाठा ह्या धरणामध्ये आहे म्हणतात, तर मग कालपर्यंत एवढं पाणी का सोडलं यांनी खाली? मग कालचं पाणी आम्ही इथं धरणे आंदोलनाला बसल्यावर बंद का केलं? हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. म्हणजे शेतकरी जागरूक झाले की त्यांना बरोबर कळायला लागतं. त्याच्यामुळं हे जे काय प्रशासन आहे कोणाच्या तरी चा तालावर हे नाचायला लागलं आहे अधिकारी आणि मुद्दाम हे शेतकऱ्याला हे फसवायला लागलेले आहेत. जोपर्यंत या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत.
जेव्हा आमच्या काय पोलीस पोलीससुद्धा हे आमचे पोलीस भाऊ असतात, कारण पोलीस पोलीस काय दुसरा कोणी नाही, आमच्याच एक शेतकऱ्याचं लेकरू येते आणि आम्हीच एक दोन एकर विकून त्या पो आमच्या भावाला चांगले काहीतरी दिवस यावं म्हणून आम्ही ते पोलिसाच्या नोकरीला लावलेलं असतं ते पोरगं. त्याच्यामुळे आमचं पोलीस प्रशासनाशी भांडणं नाही, आमचं कोणा कोणाशी वैयक्तिक भांडण नाही, आमचं ह्या व्यवस्थेशी भांडण आहे. आणि जोपर्यंत आम्हाला पाणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत, हा आमचा निर्धार आहे.
एकंदरीत बावीस तारखेला जागतिक जल दिन आहे. जगामध्ये पाणी वाचवा, पाण्याचं व्यवस्थापन करा यासाठी युनेस्कोनं बावीस मार्च हा जागतिक जल दिन म्हणून साजरा केलेला आहे. पण भारताची आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र आणि मराठवाड्यातली ही परिस्थिती आहे की आज शेकडोच्या शं संख्येने ऑफिस कार्यालयासमोर शेतकरी बसलेले आहेत. काही शेतकरी आलेले आहेत विविध गावातून, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपण कुठून आलेले आहेत,
गंगावाडी.
काय समस्या नेमकी आपली? तिकडे कॅमेऱ्यात पाहून.
मंगरूळ बंधाऱ्यामध्ये जे समस्या आहे की प- पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, जनावराच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणाहून गंगावाडी एकशे तीस किलोमीटर आहे या ठिकाणाहून, तिथून आलेलो आहोत.
एकशे तीस किलोमीटरवरून तुम्ही इथं आलात. तुम्ही कुठून आलात?
राहेर येऊन आलो.
काय नेमकी काय समस्या आहे तुमची?
जनावराला यांना पाणी नाही प्यायला.
कधीपासून नाही आहे?
बरेच दिवसापासून नाही.
बरेच दिवसापासून नाही. तुम्ही कुठून आलात?
आम्ही गंगावडी.
मी राम जंगले, मी या भोगगावून आलेलो आहे. तीनशे किलोमीटरहून आम्ही सर्व शेतकरी आलो आहोत. चार चार महिन्यापासून आमचा शेतकऱ्यांचा हा लढाई सुरू आहे आणि बाकीचे वरचे बंधारे आणि खालचे बंधारे हे पूर्ण भरल्या गेलेत आणि आमचा मंगरूळ ह्या बंधाऱ्यावरच का आमचा अन्याय केला आहे. निसर्गाने निसर्ग आमच्यावर कोपला आहे, परंतु प्रशासनाने तरी कोपू नये ही आमची विनंती आहे. मायबाप प्रशासनाला मी हात जोडून विनंती करतो, प्रशासनाने आमची मागणी मान्य करावी, अन्यथा आम्ही इथं लढू, इथंच मरू. जय जवान जय किसान.
तर काही शेतकरी नेते पण आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेऊयात.
मी बंडू यादव, गंगावाडीचा शेतकरी. आम्ही कालपासून या ठिकाणी धरणे आंदोलन पाण्यासाठी केलं. पिण्याचं पाणी आणि जनावराच्या पाण्यासाठी गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडावं, मंगरूळ बंधाऱ्यामध्ये पाणी सोडावं अशी विनंती वारंवार केली. ले परंतु त्यांनी आम्हाला पाणी सोडलं, परंतु त्यांच्या रेकॉर्डनुसार आणि आत्ता बैठकीत जे सांगितलं किंवा आम्ही दहा एम एम घनमीटर दशलक्ष घनमीटर काय असेल तर तितकं सोडलं, परंतु तुम्हाला त्यांच्याच अधिकाऱ्यांनी बीडच्या पाच पॉईंट पाच इतकं आम्ही तुमच्या ह्याच्यातून मंगरूळ बंधाऱ्यासाठी सोडलं. बाकीचं पाणी जर आलं असतं तर आमचा नक्कीच आम्हाला पाणी आमचा न्याय मिळा आम्हाला न्याय मिळाला असता. परंतु कुठंतरी अर्थपूर्ण व्यवहार होऊन आधिकारिक स्तरावर या ठिकाणी होतोय आणि ती पाण्याची चोरी होती. तर आमची एकच या ठिकाणी हे विनंती आणि मागणी आहे की आम्हाला आमच्या हक्काचं पाणी आम्हाला बंधाऱ्यात मिळावं, ज्याच्यामुळं आमच्या पंचक्रोशीतील जे दहा वीस गावं आहेत या गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि जनावरांचा प्रश्न मिटेल.
नसता आम्ही या ठिकाणी कालपासून धरणे आंदोलनाला बसलो आहोत. आत्ताच या ठिकाणी आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी निर्णय झालेला आहे. या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला आता चर्चा फिसकटल्यानंतर आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. जर या ठिकाणी प्रशासन जर लवकर नाही निर्णय घेतला तर आमची एक या आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती राहील की या ठिकाणी जायकवाडीतून जे या बंद चा कॅनल वाटच नाही तर जायकवाडीच्या पाण्याचं मोजमाप व्हावं, ऑडिट व्हावं आणि त्या ऑडिटच्या माध्यमातून जी वरिष्ठ पातळीवर देखील चोरी असेल, जी की एम I D सीची असेल, इतर ठिकाणची असेल, त्याचं एक काउंटिंग व्हावं योग्य असं थर्ड पार्टीच्या माध्यमातून शेतकऱ्याचा हिस्सा, महानगराचा हिस्सा, पिण्याचा हिस्सा आणि उद्योगधंद्याचा हिस्सा याची क्रमवारी ठरवून त्याला अशा पद्धतीने ही चोरी होणारी ही कायमची संपुष्टात येण्यासाठी आमची ती देखील एक आग्रहाची मागणी असेल प्रशासनाकडे वरिष्ठ पातळीवर, की ज्याच्यामुळं एक एम I D आणि तातडीनं बिअरच्या कंपन्या बंद होऊन या बिअरच्या कंपन्याला जे पाणी दिलं जातं ते तातडीनं बंद करावं, ज्याच्यामुळं आमच्या शेतकऱ्याच्या संसार उद्ध्वस्त होतात, तरुण पिढी बर्बाद होते आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याच बिअर कंपनीचा खप वाढून आमच्या आया बहिणीचे कुं कुंकू पुसले जातात. याच्याबद्दल आमची एक आणि तेच वाचलेलं पाणी आम्हा शेतकऱ्याला दिलं जावं ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून वरिष्ठ पातळीवर आमची विनंती राहील. आणि जलदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला पाणी मिळावं अशी माफक अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
अशा प्रकारे आपण यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. पाहत रहा JAI INDIA JAI BHARAT. धन्यवाद.
Jai India, Jai Bharat, Jai India, Jai Bharat.